परळी तालुक्यातील दैठणा घाट येथे एक अतिशय गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यात दैठणा घाटच्या सरपंचाच्या कुटुंबाला आरोपींकडून धमकी, त्रास होत आहे. लताबाई बापूराव उधारे यांनी आपल्या पतीवर चाललेला राजकीय दबाव आणि धमक्यांविरुद्ध तक्रार दिली आहे. बापूराव उधारे हे अडीच वर्षांपासून सरपंच पदावर आहेत. मात्र मागासवर्गीय असल्याने गावातीलच हनुमंत गुट्टे, शिवाजी गुट्टे, गोविंद गुट्टे यांच्याकडून त्यांना त्रास दिला जात आहे. या संदर्भात लताबाईच्या पतीने म्हणजेच सरपंचाने ग्रामपंचायतच्या कामांवर दबाव टाकणाऱ्यांविरुद्ध तक्रार केली होती. यामुळे आरोपी उधारे कुटुंबाला धमकावत असून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आहेत. या संदर्भात सरपंच यांच्या पत्नी लताबाई उधारे यांनी दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी परळी ग्रामीण येथे गुन्हा नोंदवला आहे. लताबाई आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी तातडीने कारवाई केली जावी, अन्यथा त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शंका आहे. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आहे आणि स्थानिक प्रशासनाने या प्रकरणात त्वरित आणि प्रभावी उपाययोजना करणे आवश्यक आहे.
त्या मागणीसाठी आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे.
मी दैठणा घाट सरपंच आहे साहेब. मी आज जवळजवळ दोन हजार बावीसमध्ये सरपंच झालेला आहे आणि मागासवर्गीय आहे. तरी पण हे लोक मला जातीवाद काढून मला कुठले कामधंदे करू देत नाही आणि नेहमी मारणे हाणण्याच्या धमक्या देतात मला. हे आता जवळजवळ अडीच वर्ष झालं मला सरपंच होऊन. तरी पण ह्या लोकांना आम्हाला कुठलाही न हे करता, म्हणजे कुठल्या कामाचा आम्हाला विचार करू दिला नाही किंवा काम करू दिलं नाही. कामाचं नाव काढायला गेलं तर ते लोक मारण्याच्या धमक्या देतात आम्हाला आणि भरपूर त्रास आहे आम्हाला. आणि आता.
दैठणा घाटला त्या लताबाई बापूराव उधारे, राहणार दैठणा घाट, परळी, जिल्हा बीड. अ, माझा नवरा अडीच वर्षापासून सरपंच झालेला आहे. ए, सरपंच झाल्यामुळं ब मी जाऊ लागले चौकात. चौकातून जाता जाता बाबा चौकात आडीला मला दोघा तिघांना, त्या तिघांना आडिल्यामुळं मला म्हणले, कुठं चालीस तू? तुझा नवरा लय आमच्या कामामध्ये आरफाडे टाकतो, सांग समजून, नाही तर त्या नवऱ्याला मी इथं आज काय अशा ब घाण घाण बोलायला बघ, तू सांग समजून इथं, नाही तर बघ त्या नवऱ्याला, त्या लेकाला मी इथं मारून टाकेल जीव, असं तसं खूप धमक्या देऊ देऊ मला रोजच्या शिवगाळी चालू आहे. येता जाता त्याच्या शिवाय चालू येता आडामध्ये तो नवरा कुठेही भेटू दे, त्याला जीव मारून, त्या लेकाला त्याला जीव मारून टाकतो, अशा घाण घाण शब्द वापरायले तर. आणि ते गुन्हा दाखल होऊन बी तरी बी ते लोक असे काही हे नाहीत, फिरण्यावरच आहेत.
इथं कशाला आला?
इथं एस पी साहेबाकडे आले, त्यांना न्याय द्यावा आम्हाला काही एस पी.